महानगरपालिकेच्या भोकाचं पाय, भोकाचं पाय, भोका.
हे साहेब आहेत, ही टोपी आहे गाडीवर. साहेब, पोलीस आहात का आपण?
पंडित साहेब, मी पण तुमचा चाहताच आहे.
पोलीस आहे का?
हा,
तुम्ही पोलीस आहात का?
माझा पोलीस.
पोलीस आहात का? मग टोपी कशी काय ठेवली गाडी? त्याचं उत्तर द्या. माझे चाहते आहेत, त्याचं उत्तर नका देऊ. आणि टुरिस्ट परमिट असून गाडीला कुठल्याही प्रकारचे लाल पिवळे जे पट्टे लावायला लागतात नियमांप्रमाणे, ते एकही पट्टे लावलेले नाहीत. आणि सरकार यांना स्पेशल परवानगी देतं, अशी कुठली परवानगी आहे त्याचं स्पष्टीकरण मला द्यावं. चौकशी करावी. आमच्यावर प्रत्येक चौकात कॅमेरे लावलेत की बाबा हेल्मेट नाही घातला, ह्याच्यावर लाईट नाही आलं तर आम्ही तुमची चौकशी करणार ना. आम्हाला पुरावे पाहिजेत ना, कळलं का? आणि तुम्हाला आयुक्त ना, तुम्ही आयुक्त, बिंदास बोलतो छाती ठोक. आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत.